कुस्तीला प्रारंभ करा.
उपशिरूर केसरी बबन मलगुंडे आपलं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक तेजस भैया भोसुरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आपल्याला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
28 किलो वजन गट तयार रहा. Anil Chavan red costume, Sagar Ingale blue costume, Vikas Pingale red, Maruti Chougule blue, Ritesh Shinde red, Harishchandra Musale blue, Prithviraj Dhumal red आणि कार्तिक जाधव ब्ल्यू. अनुक्रमे या चारच कुस्त्या 28 किलो वजन गटामध्ये संपन्न होती.
शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे खजिनदार पैलवान युवराज भाऊ निंबाळकर आपलं या ठिकाणी कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
भारंदाज
तसेच एक आदर्श पैलवान शिरूर तालुक्याचे पैलवान गोरख पवार यांचंही या ठिकाणी शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक सनीदादा साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
गुणफलक लाल 0, निळा 6. मांडवगण विरुद्ध वडगाव अशी चुरशीची कुस्ती चालली आहे. कोवळ्या दिलाचा आणि कमी वयाचा उदय मांडवगणचं प्रतिनिधित्व करतोय, आपल्या गावाचं नाव मोठं करतोय तालुक्यामध्ये. वा, लढण्याची जरा ठेप बघा. कोवळ्या वयामध्ये घडायचं असतं. शांतता पसरली मैदानावरती. भारंदाज आणि तांत्रिक गुणाधिक्य. जेव्हा 10 प्रतिस्पर्ध्याच्या विरुद्ध 10 गुणांची कमाई केली जाते तेव्हा टेक्निकल फॉल.